अडावद येथे राष्ट्रीय एकता दौड उत्साहात संपन्न. अडावद आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अडावद पोलीस स्टेशनच्या वतीने लौहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस दोन हजार पंचवीस अनुषंगाने “Run For Unity – एकता दौड” हा उपक्रम उत्साहात पार पडला. सदर एकता दौड सकाळी सात ते आठ वाजेपर्यंत अडावद पोलीस स्टेशन ते अडावद यावल रोडवरील पाटचारीपर्यंत आयोजित करण्यात आली होती. या एकता दौडीस पोलीस अधिकारी, कर्मचारी, शहरातील प्रतिष्ठित नागरिक, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी, विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, शासकीय कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी, महाविद्यालय व शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, माजी सैनिक, पत्रकार बांधव, वकील बांधव, तरुण मित्र परिवार, पोलीस पाटील, होमगार्ड तसेच भरतीपूर्व प्रशिक्षण घेणारे विद्यार्थी व मॉर्निंग वॉक ग्रुपचे सदस्य यांनी उत्साहाने सहभाग नोंदविला. एकूण दोनशे ते दोनशे पन्नास नागरिकांच्या उपस्थितीत एकता दौड पार पडली.